जाहिरात लेखन. जाहिरात लेखनमध्ये या प्रकारे चौकट आखून घ्यायची आहे. जी वाक्य आहेत त्यांची साईज आहे ती कमी जास्त ठेवायची. या प्रकारे आपण चित्र काढू शकतो. या प्रकारे लिहून आकर्षक वाक्य लिहून या प्रकारे आपण आकृती काढू शकतो. जाहिरात बघूया. खुशखबर खुशखबर खुशखबर, तुमच्या शेजारच्या परिसरात आईस्क्रीम खवय्यांसाठी मनपसंत ठिकाण गोडवा आईस्क्रीम पार्लर. प्रत्येकाच्या आवडीसाठी खा आणि खाऊ घाला. नको आम्हाला तुमचा मार, द्या आम्हाला आईस्क्रीम थंडगार. आमचा पत्ता धरण मार्ग ठाणे. अधिक माहितीसाठी संपर्क या प्रकारे लिहायचा आहे. जाहिरात लिहिताना या प्रकारे आपण असं खुशखबर खुशखबर लिहिलंय. या प्रकारे जशी जाहिरात असेल, जसा विषय असेल त्या प्रकारे लिहू शकतो. अक्षरांची साईज आपण अशी कमी जास्त अशी ठेवू शकतो. तसेच वेगवेगळे रंगीत पेन न वापरता आपला निळा पेन आणि कंपासमधलं साहित्य आपण वापरू शकतो. पेन्सिल पट्टी वगैरे वापरू शकतो. या प्रकारे आकृत्या अशा काढू शकतो. या प्रकारे आकर्षक वाक्य लिहू शकतो, आकृत्या काढू शकतो. पत्ता जो आहे तो काल्पनिक लिहायचा आहे. फोन नंबर सुद्धा काल्पनिक लिहायचा आहे.